फ्रेन्युलम आपण म्हणतो जे ग्लान्स पेनिस आणि शाफ्ट ऑफ the penis याच्यामध्ये जे कनेक्शन असतं, एक धागा असतो, त्याला आपण फ्रेन्युलम म्हणतो. खरोखर हे फ्रेन्युलम टाईट असेल तर आपण काय करायला पाहिजे, फ्रेन्युलमची आपण काळजी काय करायला पाहिजे आणि सर्जरीची केव्हा गरज पडू शकते या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे जर सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की फ्रेन्युलम, फ्रेन्युलम म्हणजे एक ग्लान्स पेनिस आणि शाफ्ट ऑफ the penis याच्यामध्ये एक जे कनेक्शन असतं, याला जोडलेलं असतं, त्याला आम्ही फ्रेन्युलम म्हणतो. केव्हा केव्हा काय असतं मित्रांनो, हे फ्रेन्युलम थोडं टाईट असतं आणि त्याच्यामुळं तुमचं इंद्रिय थोडंसं असं वाकडं होतं आणि या फ्रेन्युलम टाईट असल्यामुळं जे आपल्या पेनिसची ग्रोथ व्हायला पाहिजे ती पण ग्रोथ होत नाही, ती पण कुठं न कुठं खुंटते. तर मित्रांनो, केव्हा केव्हा आम्हाला फ्रेन्युलोटॉमी किंवा फ्रेन्युलोप्लास्टी हे आम्हाला दोन सर्जरी करावं लागतात. फ्रेन्युलोप्लास्टी आम्ही केव्हा करतो की जेव्हा तुम्ही सुहागरातच्या दिवशी जबरदस्तीनं रात्री एकदम टाईट वजनामध्ये फोर्सफुली जेव्हा इंटरकोर्स करता तेव्हा केव्हा तुमचं फ्रेन्युलम कट होऊ शकतं आणि तेव्हा त्याला जोडण्यासाठी आम्ही फ्रेन्युलोप्लास्टी करतो, हे लक्षात घ्या. आणि फ्रेन्युलेक्टॉमी केव्हा करतो की जेव्हा तुम्ही आमच्याकडं लग्ना अगोदर क्लिनिकमध्ये येता आणि तुम्हाला असं वाटतं की तुमचं फ्रेन्युलम हे टाईट आहे, तर त्याची आम्ही थोडं लाईट आम्ही म्हणजे लेझरनी सर्जरी करतो. बिना टाक्याची सर्जरी असते, फक्त थोडंसं हे जे आपलं सील असतं, हा जो धागा असतो याला कट करून याच्यामध्ये आम्ही ग्लू भरतो, तर त्याच्यामुळं त्याला आम्ही म्हणतो फ्रेन्युलेक्टॉमी. तर दोन्ही सर्जरी ह्या महत्त्वाच्या असतात, कारण की टाईट फ्रेन्युलममुळं आपल्याला प्रॉपर इंद्रियाला ताठरता येत नाही, प्रॉपर जो अँगल पाहिजे इंटरकोर्स करताना तो मिळत नाही. केव्हा केव्हा आपल्याला पेन होतं इंटरकोर्स करताना किंवा इरेक्शन होताना, केव्हा केव्हा आपल्या पार्टनरला पण पेन होऊ शकतं, तर इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेस इथं जास्त असतात. तर आम्ही फ्रेन्युलेक्टॉमीचा आम्ही ॲडवाईस किंवा सल्ला देतो. आणि जर तुम्हाला शीघ्रपतनाचा त्रास असेल तर शीघ्रपतनासाठी आम्ही बऱ्याच वेळा हे फ्रेन्युलेक्टॉमी सर्जरी करतो, कारण की इथूनच पूर्ण आपल्या नर्व एंडिंग जातात आणि ते आपल्या ग्लान्स पेनिसला खूपच सेन्सिटिव्ह करतात. जर खूपच सेन्सिटिव्ह वाढली असेल आणि तुमचं ejaculation within a span of one or two minute होत असेल तर फ्रेन्युलेक्टॉमी करून तुमचं आम्ही पाच ते दहा मिनटं डिले आपण इजॅक्युलेशन करू शकतो. म्हणून केव्हा केव्हा आम्ही तुम्हाला फ्रेन्युलेक्टॉमीचा सर्जरीचा सल्ला देतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला तुम्हाला टाईट फ्रेन्युलम वाटत असेल किंवा त्याच्यामुळे त्रास होत असेल, पेन होत असेल, तुम्हाला Shigrapatan होत असेल, तर केव्हाही माझ्या क्लिनिकला तुम्ही आलात तर ही सर्जरी सिम्पल आहे, विदाऊट म्हणजे बिना टाक्याची आहे, म्हणजे काही तुम्हाला त्रास होणार नाही. एक विदिन अ स्पॅन ऑफ दहा मिनटं सर्जरी होते, दहा मिनटात तुम्ही घरी जाऊ शकता, कुठे काही ब्लिडिंग होत नाही, काही नाही, काही नाही. तर मित्रांनो, ही सर्जरी जर करायची असेल तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला या, ही मी सर्जरी तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे करून देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.